तर नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मी प्रतीक करंजकर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल Kokani varas यावर. तर मित्रांनो, आज आहे दसरा, विजयदशमी आणि दसऱ्याच्या तुम्हाला माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि दसऱ्याच्या निमित्त म्हणजे दरवर्षी दसऱ्याला आमच्या चाळीमध्ये सत्यनारायणाची पूजा असते. आणि आता म्हणजे आपल्या आमच्या चाळीत साईबाबांचं मंदिर आहे, तर सकाळी साईबाबांचा अभिषेक असतो, तो आता चालू आहे, चालू होईल. तर आता आपण जाऊया. साईबाबांचा अभिषेक झाला का नंतर मग संध्याकाळी पूजा असते सत्यनारायणाची आपली, दुपारी पूजा चालू होते. त्या अगोदर लहान मुलांचे म्हणजे एका बाजूला खेळ चालू, आपला पूजा चालू असते आणि एका बाजूला लहान मुलांचे खेळ असतात, इकडे खेळ घेतात. आपला विरंगुळा म्हणून पोरांचा टाइमपास म्हणून एक, आणि बक्षिसं वगैरे पण असतात. तर एक दिवस असतो वर्षातून, तेव्हा मजा येते गल्लीत, पूर्ण गल्ली ड्रम वगैरे सगळं बाहेर काढतात, एकदम मोकळी वाटते गल्ली. तर जाऊया आता तिथे, त्यानंतर मग लहान मुलांचे खेळ वगैरे या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटते. तर चला जाऊया.
ओम गणानात्वा गणपति सर्वदेवतामति साईनाथाय नमस्ते विघ्नेश्वराय नमः गणाधिपति सर्वालंकार पूजनादि ईश्वरदेवतानाथाय पंचनान भूता शिवजाते गण सर्वालंकार पूजनादि नमो गणाधिशारसे गणाय तांडवंते प्रचोदयात्. नमस्ते नमस्करोमि. थोडा पाच वाजता सोडून घ्यायची. ओम श्री गणपति पंचमहावता श्री साईनाथाय नमस्ते गणाय विघ्नेश्वराय नमः गणाधिपति सर्व अलंकार शुद्धस्कानं समर्पयामि समर्पयामि सकल पूजाते ईश्वरदेवतानाथाय अर्धा कुकोस्वदारी सर्व अलंकार पूजनादि ईश्वरदेवतानाथाय सर्वदेवतानाथे सर्वदेवता महागणाशा सर्वदेवतानाथे पंचमहावतां श्रीकंठाय तांडवंते प्रचोदयात्. नमस्कार नमस्कार करून आता प्रार्थना प्रोग्राम नमस्करोमि. हा, साईबाबाचा अभिषेक करायचा.
या.
ठीक आहे. पाच वेळा पहिले पाणी घालायचं. तो इथं नाव पुस्तक या साईडला ते म्हणजे असं पाच वेळा पहिले पळीने पाणी घाला. हां.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, साई बाबा की सुख करता दुःख हरता भरता विघ्नासी, पूर्वी पूर्वी प्रेम सुपारयासी, सर्वांगी सुंदर उदसंदोरासी, कंठी नवके मुक्ता फळासी, जय देव जय देव, जय मंगल देव, जय मंगल मूर्ते, दर्शन मात्रे मन कामना पुरते, जय देव जय देव. रत्नाकचित भवरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो बरा, ऋण जुन पुरी करणी घागुरया, जय देव जय.
तर मित्रांनो, सकाळी आपल्या साईबाबांच्या मंदिरामध्ये अभिषेक झाला, तुम्ही बघितला असाल.
5, 6, 7,
आणि आज आहे दसरा, तर माझ्याकडून तुम्हाला सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
8. हळू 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 हळू.
तर आज दसरा आहे आणि आमच्या गल्लीत पूजा असते, आमच्या चाळीत पूजा असते.
5 झालेले आहे. आरोही मोरे 5.
आणि चाळीनिमित्त म्हणजे पूजेनिमित्त, सॉरी, आमच्या चाळीत पूजेनिमित्त लहान मुलांचे स्पर्धेचे कार्यक्रम ठेवले असतात.
स्पर्धेला सुरुवात चालू.
तर आता आपण आलो आहोत आपल्या गल्लीत आणि समोर एक आपली इटुकली बिटुकली आहे, ती गोल गोल फिरते काठी घेऊन.
1, हॅलो 15 नाही.
आणि हा गेम काय तुम्हाला सांगता मी आता.
3,
तर तो समोर जी काठी आहे ती त्या काठीला डोकं टेकून 10 फेऱ्या मारायच्या आणि एक डोळा झाकून, हा समोर तुम्हाला बाटली दिसते ना, तो बाटलीचं झाकण आहे, तिला टिचकी मारायची.
4, 5,
आणि टिचकी एकदाच मारायची, बरोबर बाटलीच्या झाकणाला मारायची.
6,
आणि ते मारल्यानंतर म्हणजे मारल्यानंतर तो सिलेक्ट झाला. म्हणजे अजून भरपूर पोरं आहेत, तर बघूया आता ही बारकी काय करते.
8, 9 आणि 10. धावू नको, धावू नको, आरामात, सावकाश सावकाश. आज काहीतरी चुकतंय चुकतंय.
हा, तिला माहिती आहे. दुर्वा जाधव, दुर्वा जाधव आलेले आहे. 1, 2, 3, 4, 5, 5 राऊंड पूर्ण झालेले आहेत. अजून 5, 6, 7.
हे बघ, हे बघ, हे बघ.
अरे सावकाश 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 जा की. अरे चुकले रे. फिर तू कसा पण, तुझ्यासाठी ऑफर आहे. 2 झालेले आहेत. तिसरा राऊंड. 4, 5, बस. अरे बोट घालू, डोळ्यात नको बोट घालू. अरे अरे उडवला. एक कच्चा लिंबू मध्ये पहिला विजयी आलेला आहे. 3, 4, 7, क्लासला जायचं ना लवकर फिर. 7, 8, 9 आणि 10. इथे झोपतेस की काय? अरे अरे हिला पकडा. अरे अरे संभालो इसको कोई तो.
<laughs>
सुरुवात. चला, सुरुवात. हा, 1, 2, 3, 4,
डिस्की मारायची ते, डिस्की मारायची. स्टेबिलिटी, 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 स्टेबिलिटी पाहिजे.
5, 6, 7.
स्टेबल राहायचं आणि टिस्की मारायची.
लादीला खड्डा पडलेला आहे. 8, 5, 9. अजून एक फेरी.
झालं झालं निलेश.
हा, ते पकडा रे. ए ए पकडो इसको, पकडो कोई तो पकडो.
जोरात हात घुसू नका डोळ्यात.
पहिले विजयी आलेले आहे प्राची पाटील. टाळ्या वाजव रे सगळ्यांनी. शाबास. अरे किधर जा रही है? इथे इकडे. हे पकड दिला. हे उडवलं.
नाही ते नाही, तिने आराम केला, आराम केला, आराम आराम.
ठीक आहे, चला. ही पण विजयी झालेले आहेत. 2 स्पर्धक आलेले आहेत. आता आपले किती स्पर्धक उरले आहेत? किती? 2, 3, 4, 5, 1, 6, 7, 8, 9, 10. हा, डोळे डोळे उघड. अरे चुकलेले आहे, बाद झालेले आहे. विधी गुडेकर बाद झालेले आहे.
हा.
सर्वेश गावनल.
मंदिर देवीची कृपा पूजेला सुरुवात होत आहे, तरी आपण सगळ्यांनी घरी असं मंदिर देवीची कृपा करावी.
इकडे बस.
हॅलो.
हा, बापरे. अजून एक. अरे.
Hello, hello, hello.
धू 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 धू. अरे, हे काय पाणी आहे? कोणाची बाटली काय माहिती?
ए, मोठा कोण खेळतोय का? Come on, come on, Jitesh! आता कसं वाटतंय?
आता मी पण.
आठ.
एक चिटिंग आहे, एक पण पूर्ण.
आणि बिचारे
काय व्हिडिओ चालेल इकडे?
पूजेला बसतात ते.
मागलं मागलं.
Come on,
अरे मोजा.
2,
3, 4,
5.
अरे चक्कर आली.
काय समजत नाही.
अरे आम्ही जागून आली.
तर अशा प्रकारे आपला दुसरा खेळ चालू झाला आहे आणि ह्या खेळात नाकात पेन्सिल पकडून बाटलीत टाकायचे.
श्री गणदेवताय श्री मोरे श्री गणदेवता श्री नमस्कारं करे साई सोसायटी सर्व सभासद महिला मंडळांना सर्व कुटुंबांना नमस्ते नमस्करोमि.
आमच्या गल्लीतले पोरं एकदम क्रिएटिव्हिटी आहेत, म्हणजे खतरनाक एकदम. बघा, पडली पेन्सिल पडली. जे काय काय एकदम विचार येतात ना, म्हणजे नाद नाही करायचा, एकदम खतरनाक. नाकात पेन्सिल पकडून बाटलीत टाकायची.
बॉटलीच्या आतमध्ये टाकायची पेन्सिल.
<laughs> बघूया बघूया कशी ह्याच्यात पण मजा येते थोडीशी थोडीशी. पण मगाशी थोडी चक्कर आली जन्माची मोठ, मला तर काय समजत दिसतच नव्हता. वाकडा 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 म्हटलं होईल सोपा असेल, पण काय नाही. पोरा एकदम अभ्यास करून करून एकदम हुशार झाली आहेत.
मिशी बघ एवढी मोठी आहे बघ. अरे हे म्हणता या चल.
हे टेबलावर नाही बसायचं. हे कॅमेरामॅन टेबलावर
हवा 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 हवा.
ओम
वरच्या टेबलावर बस.
ओम श्री गणाधिशांते पंचनामं गंधाय
नको नको.
हे हात मागे बांधायचे.
तन्नोदन्ति प्रमागणाधीर्देव सर्व अलंकारादी समर्पितं समर्पयामि सकल पूजार्थे हवामहे गणाधिशांते पंच
आ गेली गेली गेली. वा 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 वा. बॉटल पडली पण नाही पाहिजे. असं काय नाही, असं काय नाही. बॉटलीच्या आतमध्ये जायला पाहिजे. स्वरा स्वरा इधर आ जाओ, इधर आ जाओ.
ओम श्री गणाधिशांते गंधाय तन्नो
आ हे प्रॅक्टिस करून आल्या, प्रॅक्टिस करून आल्या.
आता श्रीकृष्ण घ्यायचा हातामध्ये धुवून घ्यायचं, आंघोळ साफ करायची, धुवून आंघोळ करायची, आंघोळ म्हणजे पाणी होतात त्याच्यामध्ये धुवून घ्यायचं. ओम गणाधिशांते एकदंताय महागणाचाय पूजनं ही सदेवते ते कुलदेवते ते श्री ग्रामदेवताय पूजनं करे सकल देवाता मम गणाधिपतये सर्व विघ्नानादि
आ नागो नागो आई
नमो गणिता सुदस्तानं
तर आता आपला जो गेम चालू आहे तो तुम्हाला समजला असेल.
बस पुसून घ्यायचं.
नाकाच्या इथून पेन्सिल धरायची आणि बॉटलमध्ये टाकायची, पण नाही पडली.
ओम श्री गणाधिपते पंचनान
सगळ्यांनी म्हणजे एक दोन जणांनी टाकली. आणि आता आपली मंदिरात पूजा चालू आहे त्या साईडला, ती पूजा पण आपण आता जाऊया तिथे बघायला. आणि इथे आता हे चालू आहे, आपली लहान मुलांची खेळ चालू आहेत ना. पडली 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 पडली. हे चला सुरू सुरू, पुढचा पुढचा पुढचा.
आता जिंकलीस तर नंतर आम्ही असं म्हणतो.
हा, घुस घुस वाटते घुस. हा, गेले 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 गेले. नंतर असं व्हायचं.
गंध पण लावा, गंध पण लावा, पण लावा, आता येते लावा. ओम श्री गंधाक्षरपूर्वतोसोता सर्वयामि सकल पदार्थ उमागणाधिपतिम सर्व अलंकारात्मनादि समर्पयामि एकनाथा गणाचाय.
अरे.
तर अशा प्रकारे सत्यनारायणाची पूजा झाली आहे, आरती झाली आहे आणि इकडे संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू आहे. पूजेनिमित्त आमच्या चाळीत संध्याकाळी महाप्रसाद असतो, म्हणजे जेवण असतं आपलं. आणि इकडे तयारी सुरू आहे. ही कोबीची भाजी आहे आणि यात खोबरा टाकतात. त्या साईडला कसली भाजी आहे ती संध्याकाळी बघू आपण. सगळी आपल्या कामात व्यस्त आहेत आणि आपण इकडे व्हिडिओ काढतो. तर दुसरी पुरणपोळ्यांचा बेत आहे, तर तिकडे जातो आपण. आणि ह्या खोलीत इकडे पुरणपोळ्या बनवत आहेत मस्तपैकी अशा. त्या संध्याकाळी समजतील किती गोड झालेत त्या. तर आता सगळीकडे आता काम चालू आहे आणि सगळ्यांचं काम मी दाखवत आहे तुम्हाला. तर बघा, मस्तपैकी असं काम सुरू आहे. सर्व माझ्याकडेच बघतात, अरे हा कोण आला, हा कोण आला, अरे मी कॅमेरामॅन. हे या इथे पुरणपोळी कशी फुगतात बघूया आता. मस्तपैकी संध्याकाळी मस्त झाले असतील पुरणपोळ्या, माझ्या बघून तरी एकदम तोंडाला पाणी सुटतोय.
इंद्राच्या ऐरावता एवढा हत्ती गुरुवांचा आणि त्या हत्तीची 16 दिवस पूजा करायची आणि 17व्या दिवशी.